अख्खं बकेट भरून घेतला तरी चालतं.
मटनपेक्षा आपल्याकडे वेगळं वजडी आहे.
गरम कडक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत उरुळी कांचन जत्रा मटन खानावळ इथे.
हा पुण्याकडे जाणारा रस्ता आहे. बघू शकता हे समोर जत्रा मटन खानावळ.
अस्सल जत्रेतील जेवणाचा स्वाद आपण इथं आलेलो आहोत. तर बघूया यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मटन थाळ्या, चिकन थाळ्या आहेत. यांच्याकडनं पूर्ण माहिती घेऊ. तर चला आतमध्ये. अशा प्रकारे यांच्याकडे हमेशा गर्दी असते जेवण करण्यासाठी.
आपली स्पेशल मटन थाळी आहे. त्या मटन थाळीमध्ये तुम्हाला आता मटन रस्सा, mutton soup, mutton fry, mutton आणि इंद्रायणी भात आणि बाजरीची भाकर अशा प्रकारचे मेनू राहणार आहेत. तर त्यामधला मटन रस्सा, मटन भाकरी आणि इंद्रायणी भात हा आहे ना पूर्णतः अनलिमिटेड राहणार आहे. म्हणजे हा तुम्ही तुमचं मन भरसपर्यंत एन्जॉय करू शकता. आणि आपलं हे जेवण पूर्णपणे गावरान पद्धतीचं आहे. आपल्या इथं जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही लोकेशनवर जत्रा मटन खानावळ गुगल मॅपला टाकलं तरी तुम्हाला डायरेक्ट आपलं उरुळी कांचनमधलं लोकेशन भेटेल. पण पुणे उरुळी कांचनमध्ये आमचं हॉटेल आहे.
होती पुण्यातले पण बरेच लोक येतात तुमच्याकडे जेवण करण्यासाठी.
तर आपली खासियत अशी आहे की सर, जे आपण मसाले वापरतो बनवताना ते पूर्णतः घरातले मसाले आहेत. ते मसाले इव्हन माझा भाऊ सूरज राऊत आणि मी आणि आमच्या आजींनी ते बनवलेले मसाले आहेत. हे रेसिपी आम्ही आमची शोधलेली आहे रेसिपी आणि एकदम म्हणजे घरच्यासारखी चव आहे. आता तुम्ही हॉटेलमध्ये बघू शकता की टेस्टिंग पावडर वापरतात, बरेच केमिकल्सचे यूज होतो मसाल्यांमध्ये सुद्धा. तर तसं कोणत्याही प्रकारचं काही यात म्हणजे भेसळ नाही आहे, पूर्णतः घरगुती चव आहे त्याची. तर तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता. आणि मटनपेक्षा आपल्याकडे वेगळं वजडी आहे. त्यानंतर मटन आपल्याला तुम्हाला हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक प्लेट भेटत असेल तर आपल्याकडे प्लेट नाही, पावशेरमध्ये, अर्धा किलोमध्ये, 1 किलोमध्ये आपण ती सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या आणि आपल्या इथे येऊन जेवून जावा नक्कीच.
तर बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे असं प्रसिद्ध म्हणजे उरुळी कांचन मध्ये जत्रा खानावळ हे फेमस आहे आणि भरपूर लोक दुरून दुरून येतात आणि गाड्या, ट्रक वगैरे थांबतात. असं खूप छान जेवण भेटतं यांच्याकडे. बघू शकता एकदम तर्रीदार असा रस्सा आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यांच्याकडे जेवण केल्यानंतर जळजळ असा काहीच त्रास नाहीये, कारण घरगुती मसाले आहेत पूर्ण.
गरमागरम चुलीवर भाकरी बनवून दिले जाते. मेजवानी थाळ्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही कधी येत आहे जत्रा हॉटेल खानावळ. सुंदर असं सजवलेली मटण थाळी आणि आळणी रस्सा आहे आणि हा तिखट रस्सा झणझणीत.
तर अशा प्रकारे झणझणीत रस्सा आणि थाळीचा स्वाद आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, वेळ काढून तुम्ही पण एक वेळेस नक्की भेट द्या.
अनलिमिटेड रस्सा आहे आणि चुलीवर ज्वारीची भाकरी आहे, बघू शकता गरम गरम. अस्सल जत्रेतील जेवणाचा स्वाद बघू शकता. जत्रा खानावळ उरुळी कांचन आणि अनलिमिटेड मध्ये रस्सा, पूर्ण अख्खं बकेट भरून घेतला तरी चालतं. अनलिमिटेड रस्सा आहे आणि चुलीवर ज्वारीची भाकरी आहे, बघू शकता गरम गरम कडक. अस्सल काळ्या मसाल्यामध्ये बनवलेलं आहे मटन आणि हे उकड आणि
बादली भरून ठेवलेला ह्या साईडला तिखट रस्सा आणि ह्या साईडला आळणी रस्सा, म्हणजे तिखट माणूस पण खाऊ शकतो आणि ज्याला कमी तिखट पाहिजे तो पण माणूस खाऊ शकतो. चुरून मुरून कुस्करून खाल्लेली मजाच वेगळी आहे.
असा रस्सा एकदम झणझणीत असा रस्सा आहे यांच्याकडे.
खरंच मित्रांनो, खूप छान टेस्ट आहे जत्रा मटन खानावळ. तुम्ही जर उरुळी कांचन ह्या साईडला कधी आलात तर नक्की ट्राय करा.
अप्रतिम टेस्ट आहे.
तर चला परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत.